एकदा बनवते. मागच्या वर्षी
झालेलं आहे आमचं.
मोदक माझा मोदक.
कोणती केली माऊ फायनल? दाखव
केली फायनली. घे मावला.
दाखव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आम्ही गणपती बघण्यासाठी आलेलो आहे. तर कॅनडामध्ये जसं आपण इंडियामध्ये सुद्धा एका महिन्यापूर्वी गणपती बुक करतो, तर इथे इंडोफिजी नावाचं एक सुपर मार्केट आहे. तर दरवर्षी हे लोक इंडियावरून मूर्ती मागवतात. तर आम्ही इथे या वर्षीची मूर्ती बुक करण्यासाठी आलो आहे. तर इकडे विविध प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि तुम्हाला सांगू एक गंमत, ह्या सगळ्या मूर्त्या मुंबईवरून येतात. आणि ह्या ओनरना आम्ही विचारलं मूर्त्या एक्झॅक्टली कुठून येतात, त्यांना पण माहिती नाही. मुंबईमध्ये दोन तीन वेंडर आहेत त्यांचे, पण एक्झॅक्टली मला तर वाटतं पेनवरून येतात. ते बोलले की मुंबईपासून दोन तीन तासाच्या अंतरावरती काही प्लेस आहे, तिकडून येतात.
Yeah, the eyebrows are very.
तर तुम्हाला तर माहिती आहे, पेन या मूर्तींसाठी खूप फेमस आहे. यस, जसं भारतामध्ये आपण मूर्ती बुक केल्यानंतर आपण मूर्ती तिथेच ठेवतो, कॅनडामध्ये असं नाही आहे. तर मूर्ती तुम्हाला घरी घेऊन जावी लागते, कारण तिथे जर ठेवली बुक केल्यानंतर ते ते त्यांचं रेंट घेतात. मग तर त्याचं रेंट पण जवळपास फिफ्टी टू सिक्स्टी डॉलर्स आहे. मग ते तिकडे ठेवण्यापेक्षा आम्ही म्हटलं चला आपण घरी घेऊन जाऊया. So from where you are getting this idols?
From Bombay itself.
From Bombay?
Yeah.
And where from Bombay?
Um, they got couple of suppliers. My- The, my main contact, he's got couple of suppliers. He says uh, some of them are right in town, some are three hours drive from there.
Okay.
Yeah, because the Pen City is very famous for the Ganesh idols. Yeah.
And how far is that?
It's just uh, two hours from uh, Mumbai.
Yeah, two, two, because we stay in Mumbai only.
Yeah.
Yeah, that must be the place then.
And yeah, <laughs>
Yeah, what is it called?
Pen.
Pain, Pain.
चला तर मित्रांनो, आमची गणपती बाप्पाची तयारी सुरू होत आहे.
हम्म.
Ganpati Bappa Morya.
Morya.
तर आज आम्ही गणपतीची डेकोरेशनची सुरुवात करत आहे आणि त्याच्या आधी सगळं सामान पसरा आहे इकडे आणि आम्ही आमचा गणपती इथे बसवणार आहे आणि माऊला आम्ही सोबतीला घेतलेलं आहे.
हा.
चला माऊ, स्टेप बाय स्टेप चालू करूया.
ह.
गणपतीच्या आगमनाची एक वेगळीच उत्सुकता असते.
एक महिनाभर आधीपासून प्लॅनिंग चालू आहे की काय करायचं डेकोरेशन, गणपतीची मूर्ती बुक करा, डेकोरेशनसाठी मग अगदी टेबल कोणता पाहिजे, त्याच्या पाठी बॅक बॅकड्रॉप काय पाहिजे, मी टेबलावर काय कपडा टाकायचा, सगळी प्लॅनिंग म्हणजे मजाच असते एक.
लाईट जोडायची आहे आणि फुलं लावायची. फुलं आपण नंतर लावूया, जे लाईट जोडून घेऊया.
हो, वाव,
येस,
मस्त
झालेलं आहे आमचं डेकोरेशन कंप्लीट.
झालेलं आहे.
थोडक्यामध्ये मस्त झालेलं आहे.
हो
आता आमची महाराज इथे बसणार आणि आम्हाला थोडंसं बाजूला लावायचं झालं म्हणजे छान वाटतं ना.
हो.
आज गणेश चतुर्थी, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आता मी करायला घेतले उकडीचे मोदक, जे गणपती बाप्पाचे खूप फेवरेट आहेत.
उकडीचे मोदक,
रेसिपी तर खूप साऱ्या मिळून जातील यूट्यूबवरती. माझी रेसिपी एकदम सिम्पल आहे, त्यातलीच एक समजू शकता. एक खो खोवलेलं खोबरं इथे कॅनडामध्ये रेडीमेड पॅकेट मिळतं, ते घेतलं आहे दोन कप आणि ते मी तुपामध्ये भाजून घेते.
त्याला काय तूप टाकलं आधी.
ते व्यवस्थित भाजून झालं की मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे गूळ. गूळ आपल्या अकॉर्डिंगली टाकू शकतो, पण कवर थोडासा म्हणजे तांदळाच्या पिठाचा असतो ना, मग तो एवढा स्वीट नसतो. तर आतला सारणात बॅलन्स असेल गूळ तर मग ते टेस्टी होतात. सो त्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला आहे. मीनवाईल मी हे करून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत. जेव्हा हे सारण शिजेल त्याच्यावरतून मी ड्रायफ्रूट्स टाकले आणि ओके, मग हे सगळं मिक्स करून सारण रेडी होईल.
ओके, तुझं काय?
फक्त गोळा करून दे मला. ती कढई जर कढई जर थंड झाली असेल ना तर तू त्याच्यात पण करू शकतो कढई.
योर्स.
ठीक आहे, चला मोदकाची तयारी चालू.
व्हिडिओ व्हिडिओ काढला.
काय नाही चाललं, काय चाललं, काय चाललं, पीठ मळतो.
अजून टाकले का?
नव्हतं टाकलं.
टाकलेलं गरम आहे.
मी याचे गोळे करून घेते. गोळे हे सारण आहे, मी चमचा घेते सारणाला.
हम्म. चला, सेकंड राऊंड मोदक बनण्याचा चालू आहे. वैशालीने मस्तपैकी गोळे बनवलेले आहेत आणि लाटते. आणि हे आहे, काय बोलतात ह्याला का त्याच्यामध्ये सारण.
सारण
आणि हे आमचे माऊ मोदक बनवते.
मोदक बनत नाही, मी फक्त लावते तुझे.
मग
काय बोलते, सॅफ्रनचं.
हा सॅफ्रन त्याच्यावरती लावते. छान सुगरण आहे माझी बायको.
मी मस्त पातळशी लाटी लाटून घेतली आहे. मी गोळे एकसारखे करून घेतले होते, त्याच्यामुळे लाट ते जी लाटी आहे ती पण एकसारखी होते आणि सारणासाठी पण एकच मेजरमेंटचा मी स्पून यूज केला आहे. सो त्याचे याचा फायदा असा होईल की सगळे मोदक एकसारखे होतील. सो एक स्पूनने घेतल्यानंतर मी आता कळ्या पाडते. कळ्या पाडण्यासाठी मी इथे प्लेट्स घेते. मला म्हणजे ही माझी सोपी पद्धत आहे, मला मला जी जमते ती. सो एकसारख्या प्लेट्स घेतल्यामुळे मोदक एक मोदकाला एक व्यवस्थित शेप तयार होतो आणि त्याला वळणं इझी जातं.
हे ऑलरेडी किती टेस्टी दिसते ना.
आता हे बघा, इथून अशा कळ्या झालेल्या आहेत. याला मी हलक्या हाताने बंद करून घेतला. सो माझी मोदक बनवण्याची प्रॅक्टिस जास्त नाही आहे, मी वर्षातून एकदा बनवते. मागच्या वर्षी बनवले होते, त्याच्यात यावर्षी मोदक बनवलेत मी. सो
गणपतीमध्येच बनतात है ना?
हां, एका वर्षातून एकदा. मागच्या वर्षी मी साचा यूज केला होता कारण ते एकसारखे दिसतात, पण यावेळेस म्हटलं की नाही, यावेळेस नो साचा, यावेळेस माझी
तर नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम आहे ना, माऊ माऊ बनवेल.
ओ मी
माझी माझी कला पडू दे. हे बघ कसं झालं,
हम्म, छान.
पण मस्त बनवते मग.
आता त्याच्यावरती माऊ सॅफ्रन टाकेल.
क्यूट ना. सॅफ्रन टाकणार,
टाक माऊ.
हो, दोन मिनिटं ना, एक
दोन मिनिटं.
एक एक घ्यायचं.
येस.
एक आणि दोन.
हम्म.
अरे
या, आता हे उकडी घ्यायला जातील.
तर घ्यायचा फक्त तेवढाच भाग कव्हर कर. हो, मोठं ताट दे पटकन.
तर वाफेवरती चालू आहे ना, तर वाफेवरती होऊन जाईल. प्लेट वरतून कव्हर करायचं म्हणजे थोड्या वेळ, किती वेळ लागेल तसं?
बारा पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं
गॅस.
ओ वा,
झालेत ना ग हे आता? वाव. आता हे काढायचे, कशामध्ये काढायचं? त्याच्यात काढून घेऊ का? त्याच्यातच काढू?
नाही
मग कशात काढू? त्याच्यात काढू?
ती मोठी प्लेट आहे ना त्याच्या.
मला मोठ्या प्लेट झाकायला पाहिजे ना.
काढ त्याच्यात.
मोठ्या प्लेटमध्ये गरम आहे.
थांब दोन मिनिटं. त्याच्यात पाणी आहे.
चॅप्रन चॅप्रन लगने काय चॅप्रन.
वाव, आता सॅफ्रॉन लावायचा. Saffron.
E one,
E one,
E two,
E two, E three, E four, E five.
E three, E four, E five.
<laughs> Saffron. Wow wow, काय मस्त दिसतंय है ना पप्पा?
हम्म.
आणि हे तर अजून मस्त दिसतंय. आणि मम्मा अजून बनवते. वाव.
माझा मोदक, माझा मोदक, माझा मोदक. हे बघ याला, याला जागा आहे का?
हम्म?
जागा आहे का?
हम्म.
तर सॅफ्रन लावून.
Ganpati Bappa.
चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या भागामध्ये. कॅनडामध्ये गणपतीच्या स्वागताची तयारी.